हाय फ्रेंड्स, चला तर आज आपण एकदम नवीन आणि पौष्टिक रेसिपी पाहणार आहोत. एकदम नवीन प्रकारची आहे आणि हो, ही पौष्टिक आहे कारण आपण ही गहू पिठापासून आणि बटाट्यापासून बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तर काय केलं, एका कटोऱ्यामध्ये मी 2 वाटे गव्हाचं पीठ टाकून घेत आहे आणि हे चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ आहे. आता त्यात आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी तर मी हा ओवा घेतलेला आहे आणि हा आपण थोडा हातावर चुरगळून टाकूया, जेणेकरून त्याचा वास या पिठाला छान लागतो. आता यात मी थोडीशी रेड चिली फ्लेक्स टाकत आहे. हे मी यामध्ये थोडीशी टाकून घेत आहे कारण मी माझ्या पिल्लूसाठी सुद्धा हे करत आहे. आणि यात आता मी थोडंसं तेल, साधारणतः 1 चमचा तेल टाकून हे आपल्याला मिक्स करायचं आहे. तर आता हे छान मिक्स झालेलं आहे. यात आता आपण थोडंसं पाणी टाकून आपण याची कणिक मळून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी करतो ना, सेम त्याच पद्धतीने मळायची. तरी ते मी तीळ टाकायला विसरले होते, त्यामुळे तीळ टाकून हे परत मिक्स करून 10 मिनिटासाठी भिजत ठेवूया. तर आता ते पीठ भिजत आहे तर आपण नेक्स्ट प्रोसेस करणार आहोत. तर मी ते काही बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता हे छानपैकी मॅश करून घेतलेले आहेत. त्यात आता बारीक चिरलेला कांदा, चिरून घेतलेली मिरची, त्याचबरोबर थोडेसे तीळ टाकलेले. तिळाने या रेसिपीला खूप छान चव येते. आता थोडीशी रेड चिली फ्लेक्स टाकले आणि थोडेसे जिरे टाकले, त्याचबरोबर थोडासा लसूण, लसूण ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालतो. आता चवीपुरतं मीठ टाकून थोडीशी कोथिंबीर टाकून आपण हे मिक्स करून घेऊया. तरी ते छान मिक्स झालेले आहे. एका छोट्या वाटीमध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि थोडीशी रेड चिली फ्लेक्स, थोडीशी तीळ टाकून घ्यायचेत आणि मिक्स करून यामध्ये थोडं पाणी टाकून आपण हे एकदम छान याची स्लरी तयार करून घेणार आहोत. तर हे मला थोडंसं खाली सांडत होतं, त्यामुळे मी काय दुसऱ्या पातेल्यात टाकून घेतलेले आणि आता हे छानपैकी मिक्स झालेले, यामध्ये गाठे होतात, त्यामुळे व्यवस्थितपणे गाठी फोडून घ्यायच्यात. आणि जे पीठ आपण मगाशी भिजत ठेवलं होतं ते पण छान भिजलेलं आहे. आता याला थोडंसं मळून घेऊया. आता मळल्यानंतर याचा एक मी भाग काढून घेत आहे आणि याची आपण एक मोठी चपाती लाटून घेणार आहोत. तरी ते जाड पण नाही आणि पातळ पण नाही, एकदम मध्यम आकारामध्ये याची आपल्याला गोल आकारामध्ये किंवा हव्या त्या आकारामध्ये तुम्ही चपाती लाटून घेऊ शकता. आणि यावर मी थोडासा केचप टाकून घेत आहे, याने ना याला खूप छान चव येते. जर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करा. आणि हा जे केचप आहे ते मी संपूर्ण या चपातीला लावून घेतला आणि जे आपण मगाशी बटाट्याची स्टफिंग करून घेतली ती यावर सगळीकडून पसरून घ्यायची आणि छान पसरली की याचा आपण एक रोल तयार करून घेणार आहोत. जितकी छान आणि व्यवस्थित स्टफिंग यावर बसेल तितकीच ही रेसिपी खाण्यासाठी आणखीनच जबरदस्त आणि टेस्टी लागते. तर चला आता आपण याचा छानपैकी रोल तयार करून घेऊया. तर इथे पहा, मी याचा मस्तपैकी रोल तयार केलेला आहे आणि याचा रोल केल्यानंतर याला थोडंसं आणखीन पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान पसरलं जातं आणि कट करताना सुद्धा व्यवस्थित कट होतं. आता याचा आपण कट करून घेऊया. तर मी कशा प्रकारे कट करत आहे तुम्ही पहा. आणि कट केले की लगेच याला मी थोडंसं प्रेस करून घेत आहे. प्रेस केल्याने ना ह्याला आकार छान येतो. आणि जी मगाशी आपण स्लरी तयार करून घेतली होती ना पिठाची, ती एकदा थोडीशी आपण फेटून घेऊया, जेणेकरून ती तळाला बसते ना, त्यामुळे हे. आणि आता हे जे पेढ्यासारखे आहेत ना ते आपण यामध्ये थोडेसे डीप करून लगेच तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर तेल आपल्याला अगोदर गरम करून घ्यायचं. मी ते गरम अगोदरच तेल करून घेतलं होतं. आता केक करून मी यामध्ये सोडून घेत आहे. तरी तुम्ही साधारण ते 5 ते 6 यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे छान पद्धतीने तळून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या मुलांसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा सायंकाळी चहाबरोबर खाण्यासाठी सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. खरंच खूप छान आहे, खाण्यासाठी सुद्धा खूपच पौष्टिक आहे. तुम्ही ट्राय करा, तुमच्या घरातील सगळेच नक्कीच आवडीने खातील. तर हे पहा, इथे मी तळून घेतलेले आहेत आणि खायला सुद्धा हे खरंच खूप कुरकुरीत आणि खूप क्रंची लागतात. तर इथे मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते, आतमधून सुद्धा हे खूपच मस्त आणि क्रिस्पी झालेले.